महानगरपालिकेच्या निवडणुका नेमक्या कधी होणार असा सवाल प्रत्येकालाच पडलाय. मात्र प्रभाग रचनेच्या वेळापत्रकात सतत होणारे बदल आणि राजकीय नेत्यांचे दावे प्रतिदावे यामुळे संपूर्ण महाराष्ट्राच्या मनात आता संभ्रम निर्माण झालाय. त्याचबरोबर माजी गृहमंत्री anil deshmukh यांनी महापालिका निवडणुका खरंच होणार का असा सवाल करून त्या पुन्हा एकदा टाळल्या जाणार अशी शक्यता अलीकडेच नागपुरात व्यक्त केली होती. त्यातच प्रभाग रचनेच्या अचानक बदललेल्या वेळापत्रकाने निवडणुकीच्या भवितव्यासंदर्भात आता अनेक प्रश्न उपस्थित केले. anil deshmukh यांनी केलेलं भाकीत आणि प्रभाग रचनेच्या नुकत्याच बदललेल्या वेळापत्रकामुळे महापालिका निवडणुका खरंच टाळल्या जाणार की हे कोणत्या तरी राजकीय डावपेचाचा भाग आहे असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहे आणि याबद्दलच आपण सविस्तर जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खरं तर anil deshmukh यांनी महापालिका निवडणुका टाळल्या जाणार आहेत हे वक्तव्य त्यांनी नागपूरमधील प्रभाग रचनेच्या वेळापत्रकात वारंवार होणाऱ्या बदलांवर भाष्य करताना केलं होतं. देशमुख यांच्या मते राज्य सरकारकडून निवडणुका पुढे ढकलण्याचा प्रयत्न होतोय आणि यामागे त्यांचा काहीतरी राजकीय हेतू असू शकतो. त्याचबरोबर शिवसेनेत फूट घडवून आणून भाजपने महाविकास आघाडीचे सरकार पाडले, यातून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेविषयी निर्माण झालेली सहानुभूती स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मारक ठरू शकते हे ओळखून दोन हजार बावीस पासून वेगवेगळ्या निमित्ताने या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्या. आता सर्वोच्च न्यायालयाने निवडणुका घेण्याचे आदेश दिल्याने राज्य शासन आणि राज्य निवडणूक आयोग त्याच्या तयारीला लागले. प्रभाग रचनेचा कार्यक्रम देखील जाहीर करण्यात आला. पुढे राजकीय पक्षांनी निवडणूक तयारीला देखील सुरुवात केली. पण असं असलं तरी ऐनवेळी महायुती कुठल्या तरी कारणाने या निवडणुका टाळतील अशी शंका नागपूरमध्ये anil deshmukh यांनी बोलून दाखवली. अनिल देशमुखांच्या या वक्तव्याला काही दिवस उलटून जात नाही तोच सोमवारी राज्य शासनाने प्रभाग रचनेचे वेळापत्रकच बदलले. प्रभाग रचनेची अंतिम अधिसूचना काढण्यास राज्य शासनाने एक महिन्याची मुदतवाढ दिली आहे. वरवर ही प्रशासकीय बाब वाटत असली तरी यामुळे संपूर्ण निवडणूक प्रक्रियाच एक महिन्याने पुढे ढकलली जाणार आहे. त्यामुळे ज्या निवडणुका ऑक्टोबरमध्ये होणं अपेक्षित होतं त्या आता नोव्हेंबर किंवा सरकारच्या मनात आलं तर नवीन वर्षात देखील होऊ शकतात किंवा वातावरण प्रतिकूल असल्याचं दिसून आलं तर त्या थेट उन्हाळ्यापर्यंत देखील लांबू शकतात अशी राजकीय वर्तुळात चर्चा होतीये. असं बघायला गेलं तर भाजपसाठी मुंबई आणि नागपूर या दोन महापालिका प्रचंड महत्वाच्या आहेत. नागपूरमध्ये भाजप गेले पंधरा वर्ष सलग सत्तेत असल्याने ती कायम ठेवण्याचे आव्हान भाजपकडे, तर मुंबईत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे तुल्यबळ त्यांना आव्हान आहे.
त्यामुळे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर मुंबई हातची जाईलच अशी भीती भाजपला असावी, म्हणूनच सरकार वेळ काढू धोरण स्वीकारत असल्याची टीका शहर काँग्रेसचे प्रवक्ते अभिजित झा यांनी केली आहे. मात्र यावर भाजपचे प्रवक्ते चंदन गोस्वामी म्हणालेत की प्रभाग रचना अधिसूचनेची तारीख बदलल्याने काहीच होत नाही, ही एक प्रशासकीय बाब आहे. निवडणुका घेण्याचे आदेश न्यायालयाने दिल्याने ते होणारच आहे, त्या टाळण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. जसं की आपल्याला माहितीच आहे, सर्वोच्च न्यायालयाने नुकतंच महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकर घेण्याचे निर्देश दिले. यामुळे प्रभाग रचनेची प्रक्रिया गतिमान होण्याची अपेक्षा होती. तरीही वेळापत्रकातील सतत बदलांमुळे निवडणुकीच्या तारखांबाबत आता स्पष्टता नाहीये आणि त्यामुळेच anil deshmukh यांच्या वक्तव्यानंतर विरोधी पक्षांनी सत्ताधारी महायुतीवर निवडणुका पुढे ढकलण्याचा आरोप केलाय. काही विश्लेषकांचं मत आहे की प्रभाग रचनेच्या प्रक्रियेत बदल करून सत्ताधारी पक्ष आपल्या सोयीचे मतदारसंघ तयार करण्याचा प्रयत्न करत असतील. या उलट विरोधी पक्ष याला निवडणुका टाळण्याचा डाव म्हणूनही पाहत आहेत. शेवटी काय, महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात anil deshmukh यांनी केलेलं भाकीत आणि प्रभाग रचनेच्या वेळापत्रकातील बदल यांनी राजकीय वातावरण आता चांगलंच तापलंय. निवडणुका होणार की टाळल्या जाणार याबाबत अद्याप स्पष्टता नाही. मात्र एक गोष्ट निश्चित आहे की ही निवडणूक महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यातील राजकीय वर्चस्वाची लढाई असेल. एकीकडे महाविकास आघाडी आपली ताकद दाखवण्यासाठी सज्ज होतीये, तर दुसरीकडे महायुती आपलं वर्चस्व कायम ठेवण्यासाठी प्रयत्नशील आहे. तुम्हाला काय वाटतं, खरंच निवडणुका टाळल्या जाणार आहेत का, की हा फक्त राजकीय खेळाचा कुठला भाग आहे, हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला.